सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या एका धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या कीर्तनामुळे राज्यातलं वातावरण तापलं आहे आणि त्याचे पडसाद छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळाले आहेत. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नाही की हे रामगिरी महाराज नेमकं कोण आहेत, कुठून आलेत आणि ते काय काम करतात आणि त्यांच्याकडे काय अधिकार आहेत. चला तर पाहूया. सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज हे नाशिकमधील सिन्नरच्या पंचाळे गावात प्रवचन देत होते. याच वेळी त्यांनी एका धर्माविषयी वक्तव्य केले. रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य केले. यामुळे मुस्लिम समाजातून संताप व्यक्त होत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूरमध्ये मोठा तणाव निर्माण झाला. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिटी चौक पोलीस ठाण्यासमोर सिटी चौकात मोठा जमाव आला. तसेच महाराजांविरुद्धात गुन्हा दाखल झालेला आहे. पण हे महाराज नेमकं आहेत तरी कोण? तर रामगिरी महाराजांचं मूळ नाव आहे सुरेश रामकृष्ण राणे. रामगिरी महाराजांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळ तालुक्यातील पिंपळगाव खुर्द या छोट्या गावात झाला. त्यांनी आपल्या शिक्षणाची सुरुवात वरणगाव येथील महात्मा गांधी विद्यालयात केली. कॉलेजच्या काळातच त्यांना कीर्तनाची आवड निर्माण झाली. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी पुण्यातील एका कंपनीत नोकरी स्वीकारली. पुण्यातील नोकरी दरम्यान त्यांनी ऋषिकेशमध्ये साधनेसाठी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी गीता भवन येथे साधना केली, जिथे त्यांनी अनेक वर्ष व्यतीत केली. ऋषिकेशमध्ये साधना करून झाल्यावर त्यांनी नारायणगिरी महाराज यांच्याशी भेट घेतली. नारायणगिरी महाराजांच्या सानिध्यात त्यांनी वारकरी शिक्षण घेतलं. नारायणगिरी महाराजांनी त्यांना संन्यास दीक्षा दिली. या दीक्षेनंतर त्यांना गिरी परंपरेनुसार रामगिरी असं नाव मिळालं. एक धार्मिक गुरु म्हणून रामगिरी महाराजांची ओळख आहे. रामगिरी महाराज हे प्रवचन करतात. त्यांचे मोठ्या प्रमाणात अनुयायी आहेत. रामगिरी महाराज त्यांच्या प्रवचनातून अनुयायांना नीतिमान जीवन जगण्याचा संदेश देतात. महाराजांची अनेक ठिकाणी प्रवचने होतात. ते सध्या सरला बेटाचे महंत आहेत. एकोणीस मार्च दोन हजार नऊ रोजी महंत नारायणगिरी महाराजांचे महानिर्वाण झाले. त्याच्यानंतर बाजाठाण आश्रमाचे महंत रामगिरीजी महाराज यांनी सरला बेटाची गादी सांभाळली. या बेटावर उत्सवानिमित्त हजारो भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. वैजापूर तालुक्यातील गोदावरी नदीच्या परिसरात संभाजीनगर, अहमदनगर व नाशिक जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले सरला बेट हे अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे. गोदावरी नदीच्या प्रवाहाचे विभाजन होऊन तयार झालेला हा भूप्रदेश सरला बेटाला केवळ धार्मिक स्थळ म्हणूनच नाही, तर एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणूनही ओळख आहे. वैजापूर तालुक्यातील कापूसवाडगावचे भूमिपुत्र सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात गोदावरी नदीकाठी सरला बेटाचा विकास केला. रूपचंद सेठ संचेती यांनी गोदावरी नदीकाठचा पासष्ट एकराचा सुपीक भूभाग गंगागिरी महाराजांना भेट दिला होता. वारकरी संप्रदायाच्या विचारधारेतून निजामशाहीच्या जुलमी राजवटीत अन्याय सहन करणाऱ्या लोकांना संघटित करण्याचे काम गंगागिरी महाराज यांनी केले. गंगागिरी महाराज यांना शिर्डीचे साईबाबा गुरुस्थानी मानत होते. गंगागिरी महाराजांनी लोकसहभागातून गावोगावी अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा सुरू केली. व्यसनमुक्त समाज, अस्पृश्य निर्मूलन कार्यक्रम, विविध गावातून भाकरी जमा करून त्या एकत्रित केल्या जातात. आमटी व भाकरी पंगत ही सप्ताहामधील अन्नदानाचा प्रमुख आहार असतो.
गंगागिरी महाराजांनंतर नारायणगिरी महाराज यांनी सरला बेटाच्या प्रगतीसाठी महत्वाची भूमिका बजावली. त्याच्यानंतर महंत रामगिरी महाराज यांनी सरला बेटात भव्य समाधी स्थळाची उभारणी केली. मराठवाडा व नगरसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड कडून देखील या सप्ताहाची दखल घेण्यात आली आहे. अलीकडे अगदी चार ते पाच वर्षात महंत रामगिरीजी महाराज भक्तांच्या सहकार्याने या परिसराचा केवळ धार्मिक स्थळ म्हणूनच नाही तर पर्यटन स्थळ म्हणून देखील विकास करण्याचा प्रयत्न करत आहेत. शनी अमावस्याला या ठिकाणी मोठी यात्रा भरते, तसेच शनी जयंतीचाही मोठा कार्यक्रम साजरा होतो. रामगिरी महाराज म्हणाले की आम्ही जे वक्तव्य केले आहे ते केले आहे, आता जे काही असेल त्याला सामोरं जाऊ. गुन्हा दाखल झाला असेल तर नोटीस येईल तेव्हा बघू. आता सप्ताह चालू आहे, आम्ही सप्ताह झाल्यानंतर पुढे बघू. या प्रकरणावर तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.